महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय जिरगा येथे ग्रामसभेचे नियोजन करण्यात आले होते. 22 फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री आवास घरकुल टप्पा क्रमांक 2चे प्रधानमंत्री व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या लाईव्ह कार्यक्रम अंतर्गत दाखवून पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी गावकरी सोबत लाभार्थी सहित गावाचे सरपंच, उपसरपंच सहित ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. त्याचे नियोजन ग्रामपंचायत जिरगा येथे ग्रामसभा घेण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, रोजगार सहाय्यक, पत्रकार व गावातील घरकुल लाभार्थी यांचे सत्कार करण्यात आले. सर्व ग्रामस्थ उपस्थित राहून लाईव्ह कार्यक्रम दाखवून ग्रामसभा संपन्न झाली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.